ते विष्णू चाट्यांना दाखवण्यात आलेत का आकाला दाखवण्यात आलेत, आता एवढाच प्रश्न आहे.
आकांचा विषय निघालाय. तुम्ही <clears throat> आता आज फडणवीसांना भेटणार होतात, मुख्यमंत्र्यांना. हाच तुमचा अजेंडा आहे आकाबद्दलचा, की दुसरा तुमचा त्यांच्या भेटीशी अजून काही वेगळा तुमची मागणी आता असणार आहे पुढची? हे तुम्ही निकमांचं एक म्हणालात, पण आता तुम्ही आज पहिल्यांदा आका, तुम्ही फक्त आकाचा आका एवढाच शब्द तुम्ही वापरत होतात.
नाही
आज तुम्ही थेट Dhananjay Munde यांचं नाव घेतलंय.
नाही, Dhananjay Munde साहेब यांचं नाव मी कशासाठी घेतलंय की 14 जूनला जी मीटिंग झाली, हे सुनील बिक्कड,
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तिथला एक शुक्ला नावाचा अधिकारी,
हम्म.
त्याच्यानंतर ते आणखी एक नाव घेतलं मी, काळकुटे अँड Walmik Karad यांची एक बैठक परळीला झाली Dhananjay Munde साहेब यांच्या निवासस्थानी.
हम्म. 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 हम्म.
तिथं बैठक झाली. नंतर जोशीकडे इकडनं प्रयत्न होत होता. कंपनीचे दिल्लीचे वगैरे काही डायरेक्ट अधिकारी असतात किंवा कंपनीचे वरिष्ठ म्हणले असतील की बा तुम्ही,
ज्या कंपनीकडनं खंडणी मागितल्याचा आरोप आहे त्या कंपनीचा.
हा, त्या कंपनीच्या वरिष्ठांनी जोशीच्या मार्फत प्रयत्न केला की Dhananjay Munde साहेब तुमचे लोक खाली आम्हाला त्रास देत आहेत, असं करतायत, तर मग काही होतंय का, अशा पद्धतीचा प्रयत्न हा कंपनीने केला.
हम्म. हम्म.
मग हा प्रयत्न त्यांच्या कानापर्यंत गेला, आकांक्षा वाल्मिक कराडांच्या.
हम्म.
मग त्यांनी काय सांगितलं की आपण 19 तारखेला तिथं बसू, 19 जूनला साधारणतः.
हम्म.
तिथे ते जून ऑक्टोबर असा हे डेट आहे ती 14 आणि 19.
हम्म.
तर तिथं बोलवलं यांच्या कंपनीच्या, तारीख मागं पुढं होईल एखाद दुसरा दिवस, तर काही विशेष नाहीये.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. हां. हम्म.
परंतु सातपुडा बंगल्यावरती अल्ताफ तांबोळी, शुक्ला, Walmik Karad, सुनील ते आत्ता नाव घेतलेला तो पोरगा, आणि यांची Dhananjay मुंडेंच्या समोर बैठक झाली.
हम्म. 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 हम्म.
आणि बैठक होऊन
त्या बैठकीला Dhananjay Munde उपस्थित होते.
स्वतः उपस्थित होते.